संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ व शिक्षण महर्षी माधवराव बोरडे प्रतिष्ठान यांच्या वतीने आत्मसंवाद कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सिफार सभागृहात घेण्यात आला. प्राध्यापक दिलीप महालिंगे यांनी उपस्थित शिक्षक शिक्षिका यांना प्रशिक्षण मार्गदर्शन केले. शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवताना येणाऱ्या समस्या, अडचणी, प्रश्न यावर चर्चाही करण्यात आली.
आज सगळं खेळीमेळीमध्ये करायचं आपलं ठरलेलं आहे. मी पहिलंच सांगितलं, एक शेवटच्या तुमच्या यादीमध्ये नाव टाका मित्र. तुम्ही आपसात चर्चा केला तिथं आपसात तुमचे केले केलंय का? कसलं आहे ते? पवारी. मित्र, आपण भाग्यवान आहोत की नाही? काय घेता येते आपल्याकडं? टाकले ते धोक्यामध्ये येणार आहे. म्हणून त्यासाठी आपल्या शाळा सुसज्जित, त्या आपल्या विद्यार्थी अप टू डेट, अगदी प्रत्येक वर्षी वेगळ्या पहिल्या क्रमांकामध्ये येणार. पाचव्या सहाव्या वर्षापर्यंत काहीही शिकवलं जात नाही. त्यांनी शाळेत यायचं, त्याला तिथं म्युझिक आहे, तिथं गेम्स आहेत, त्याला वाटेल ते आहे तिथं. त्यांनी फक्त एन्जॉय करायचा आणि मस्ती करायची. आणि मग तिथं जे शिक्षक आहेत ते फक्त ऑब्झर्व करतात की याचा कल कुठं आहे, हा चित्र काढतो का, हा म्युझिकच्या परिसरामध्ये घुटमळतो का, हा गाणं म्हणतो का, हा खेळाकडे जातो, उड्या मारतो, काही खेळं करतो. आणि त्याच्या गुणांना पारखून मग त्याला त्या क्षेत्रामध्ये त्याला शिक्षण देण्याची प्रथा त्यांच्याकडे आहे. आपल्याकडे कसं आहे, सरांनी सांगितलं, सर गणित हा काही मुलांना कळतच नाही. त्यातला मी एक आहे. मला आयुष्याचं गणित कळलं, पण पुस्तकातलं गणित मला आणखी नाही कळलं. कारण काही मेंदूमध्ये काही लोचे आहेतच, काही गोष्टी कळतच नाहीत. आणि तसा खूप मोठा वर्ग आहे. इंग्रजीच्या बाबतीमध्ये तसंच आहे. ग्रामीण भागातून जे आलेत ना त्यांच्या बाबतीमध्ये इंग्रजी आणि मॅथ असे दोन विषय जे असे आहेत ना, आणि तुम्ही काही लोकांनी पाहिलं असेल तर लक्षात येईल, अत्यंत हुशार असलेली मुलं केवळ दोन विषयामध्ये नापास झाले म्हणून त्यांनी जे शिक्षण सोडलं ते मॅट्रिकच्या मांडवातून जे परत गेले ते आलेच नाही.
आत्मसंवाद म्हणून हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय प्राध्यापक दिलीप महालिंगे सर, विवेकानंद कॉलेजचे, त्यांचं आम्ही व्याख्यान ठेवलेलं आहे. आणि यामागचा उद्देश हा आहे की आमच्या संस्थेअंतर्गत जे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि विद्यार्थ्यांशी जो शिक्षकांचा जो संबंध येतो, तर विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा संबंध हा द्विगुणित होऊन त्यांच्यामध्ये जेव्हा जो आजकाल विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये जो दुरावा आलेला आहे तो दुरावा दूर होऊन विद्यार्थ्यांशी नातं शिक्षकांचं कसं चांगल्या पद्धतीने होईल आणि विद्यार्थ्यांना घडवताना फुले शाहू आंबेडकरांचे विचारधारा सांगता सांगताच भारताचं संविधान, ज्या संविधान आपलं समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुतावर आधारित आहे, त्यानुसार विद्यार्थी कसा घडला गेला पाहिजे आणि लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व ह्यानुसार वागण्याची पद्धत त्याच्या जीवनामध्ये त्यांनी अंमलात आणली पाहिजे. त्यासाठी आम्ही शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी हा आत्मसंवाद या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. माननीय दिलीप महालिंगे सर आज मार्गदर्शन करतायत आणि ह्या कार्यक्रमातूनच शिक्षकांना मार्गदर्शनाचा फायदा शिक्षकांना, विद्यार्थ्यांना व सर्व समाजातील घटकातील लोकांना होईल म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.